मी तुमच्या पाया पडते, मी तुम्हाला हात जोडते, माझ्यासोबत तुम्ही असं करू नका, मला जाऊ देत. हे शब्द आहेत कोलकाता येथील 24 वर्षीय एका मुलीचे. 25 जून बुधवारी सायंकाळी एका कॉलेजच्या कॅम्पसमध्ये एका मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. आरोपीने कॉलेजच्या कॅम्पस रूममध्ये तिला बंद करून तिच्यावर अत्याचार करण्यात आले. या सर्व प्रकरणामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आले आहे. यातील एका आरोपीचे राजकीय कनेक्शन असल्याचे समोर आले आहे. नमस्कार, मी विशाल घोळवे, Theth Vishay या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करत आहे. जाणून घेऊया सविस्तर प्रकरण काय आहे ते. पीडित मुलगी ही कोलकाता येथील साऊथ लो या कॉलेजची विद्यार्थिनी आहे. याच कॉलेजच्या कॅम्पस रूममध्ये ही संपूर्ण घटना घडली. या सर्व प्रकरणामधील मुख्य असलेला संशयित आरोपी मनोजित मिश्रा वय वर्ष 31 असून तो याच कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. मात्र या प्रकरणामध्ये आणखी 2 संशयित आरोपी आहेत. गुरुवारी 26 जून रोजी यांना अटक करण्यात आलं. पीडित मुलगी आपल्या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी बुधवारी दुपारी कॉलेजमध्ये आलेली होती. ॲडमिशनचं काम झाल्यानंतर रात्री विद्यार्थ्याची मीटिंग ठेवलेली होती. ही मीटिंग रात्री 7:30 वाजेपर्यंत चालली. पीडित मुलगी घरी जाण्यासाठी निघाली होती. मात्र या पीडित मुलीला या तिघांनी घेरलं आणि तिला ओढत कॉलेजच्या रूममध्ये नेलं. पुढे तिघांनी मिळून तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. पीडित मुलगी मुख्य आरोपी मनोज याच्या पाया पडत होती, हात जोडून त्याला विनवणी करत होती, मला सोडा, माझ्यासोबत तुम्ही असं करू नका. मात्र आरोपीने तिचं काहीही ऐकून घेतलं नाही. पुढे त्या तिघांनी त्या मुलीचे कपडे काढले व तिच्यावर अत्याचार केले, असं पीडित मुलींनी पोलिसाला दिलेल्या तक्रारीमध्ये म्हणलं आहे. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार मला श्वास घेण्यासाठी त्रास होत होता, मला अटॅक आला होता. आरोपीला ती म्हणाली, मला तुम्ही दवाखान्यामध्ये न्या. मात्र आरोपीने तिला दवाखान्यात नेलं नाही, उलट कॉलेजचं गेट बंद केलं. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार कॉलेजच्या सिक्युरिटी गार्डने देखील तिची काहीही मदत केली नाही. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार त्यांनी माझ्यावर अत्याचार करताना माझे व्हिडिओ काढले आहेत. ते मला म्हणाले, तू जर कुणाला बाहेर सांगितलं तर तुझे हे संपूर्ण व्हिडिओ आम्ही व्हायरल. पीडित मुलीने त्या ठिकाणून पळून जाण्याचा प्रयत्न देखील केला होता, मात्र तिला मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली. अखेर त्यांनी रात्री उशिरा त्या मुलीला सोडलं. सोडताना त्यांनी तिला सांगितलं की आम्ही तुझ्यावर आणखी अत्याचार करू. ही सर्व गोष्ट का घडली याचं कारण देखील समोर आलेलं आहे. पीडित मुलीच्या म्हणण्यानुसार मुख्य आरोपी मनोज मिश्रा याने तिला लग्नासाठी मागणी केली होती. तिने त्याला सांगितलं की माझं बाहेर रिलेशन चालू आहे, आम्ही दोघं एकमेकावर खूप प्रेम करतो, त्यामुळे मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. याचाच राग मनात धरून मिश्रा व त्याच्या 3 साथीदारांनी पीडित मुलीवर सामूहिक अत्याचार केला. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते याची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की.